जम्मू काश्मीरमध्ये सेनेचं ऑपरेशन महादेव सध्या पाहायला मिळतंय. जम्मू काश्मीरमध्ये तीन दहशतवाद्यांच्या विरोधात सेनेची ही मोहीम सुरू आहे. भारतीय जवानांच्या ऑपरेशनमध्ये तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. लष्कराच्या कमांडरचा ऑपरेशन महादेवमध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, जम्मू काश्मीरमध्ये सध्या भारताच्या लष्कराचं ऑपरेशन महादेव सुरू झालेलं आहे.
अगदी जम्मू काश्मीरमध्ये ऑपरेशन महादेव सुरू आहे. या अद्यापर्यंत या संदर्भामध्ये कुठली अधिकृत माहिती जी आहे ती सेनेकडनं देण्यात आलेली नाही. या संदर्भात जम्मू काश्मीरमध्येच सेना एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्यामध्ये ही माहिती देणार आहे. सुरुवातीला जी माहिती मिळत आहे त्यानुसार हे जे मारले गेलेले दहशतवादी जे आहेत ते पहलगाम हल्ल्यामध्ये असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या तरी the resistance front या संघटनेचे, दहशतवादी संघटनेचे हे दहशतवादी असल्याची माहिती मिळते आहे. जम्मू काश्मीर पोलीस आणि भारतीय लष्कर असं एकत्रितपणे संयुक्तपणे राबवलेल्या ऑपरेशनमध्ये या तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याची माहिती मिळते. लिडवास परिसरामध्ये ही चकमक झालेली आहे. लिडवास हा श्रीनगरचा एक भाग आहे. या भागामध्ये घनदाट जंगल आहे. डोंगराळ परिसरामध्ये हा परिसर त्रालला जोडतो आणि या ठिकाणी या या अगोदर टी आर एफ चे दहशतवादी असल्याचं माहिती लष्कराला गुप्तचर यंत्रणांकडनं मिळाली होती आणि त्यानंतर लष्कराच्या चिनार कॉर्प्सकडून या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. जी माहिती मिळते दाजीकाम जंगलाच्या वरच्या भागात सी आर एफ आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाई राबवत या तीन दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे. ड्रोन मध्ये ही दृश्य आढळल्याची सध्या तरी प्राथमिक माहिती मिळताना पाहायला मिळते. सोमवारी सकाळी दाजीगाममध्ये या संदर्भात शोध मोहीम सुरू होती, गोळीबार सुरू होती आणि त्यामुळे परिसरामध्ये एक तणाव निर्माण झाला होता. सुरक्षा दलांनी संपूर्ण या परिसराला वेढा घातला होता आणि कारवाई जी आहे त्याचं ॲक्सिलेशन जे आहे ते वाढवण्यात आलं होतं. आणि जी माहिती मिळाली त्यानुसार ज्या सुरक्षा यंत्रणांना ही माहिती होती की टी आर एफ चे दहशतवादी या जंगलात लपलेले आहेत आणि त्यानुसार हे ऑपरेशन राबवण्यात आलं. सध्या तरी तीन जे दहशतवादी आहेत ते मारण्यात आलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल जे आहे, जी माहिती आहे ते, ते आर्मीच्या जे ड्रोन आहे त्याच्यामध्ये सध्या पाहायला मिळाली असल्याची माहिती आहे. आणि यामध्ये अद्यापर्यंत एका आपले काही तीन जवान जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. मात्र परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरक्षा दलाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आणि यामध्ये सध्या कारवाई जी आहे ती या ठिकाणी सध्या सुरू असल्याची माहिती मिळत आहे.
अगदी शिवाजी, एक महत्त्वाची अपडेट येते.
ऑपरेशन सिंदूर
आज जी भारतीय लष्करानं कारवाई केलेली आहे त्यामध्ये पहलगाम हल्ल्यामधील दहशतवाद्यांचा खात्मा केला आहे, अशा प्रकारची अपडेट समोर येते.
या संदर्भात प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार सध्या जर पाहिलं तर अद्यापर्यंत भारतीय लष्कराने या संदर्भामध्ये कुठलीही अशी अधिकृत माहिती दिलेली नाहीये. मात्र प्राथमिक माहितीनुसार पहलगाम हल्ल्यातील तीन दहशतवादी होते. हे तीन दहशतवादी या भागामध्ये लपले असल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. ते देखील T R F या संघटनेचेच दहशतवादी होते. त्यामुळं जी माहिती आहे ती प्राथमिक आहे.